मी पूजा गोसावी, निसर्ग हास्य क्लब, नाशिक रोडवरनं. आमच्या अध्यक्ष मीराताई गायकवाड. सहलीचं नियोजन अतिशय सुंदर आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आम्हाला ते आधार आश्रम, आधार तीर्थ जे दाखवलं ते खूप म्हणजे असं मन एकदम हळवं होऊन गेलं आणि असं बघून म्हणजे तुम्ही जे आणलं ते योग्य ठिकाणी आणलं असं वाटलं.
आधार तीर्थ.
तर त्याचं कौतुक, तुझं श्रेय त्याच्यामध्ये जास्त आहे जयश्री. त्यापासून म्हणजे तुझं मी मनापासून कौतुक करते की असं कसं आता पावसाळी दिवस आहे तर बरेच जण पावसाळ्यात एन्जॉय करण्यासाठी निघतात, पण तू तसं न करता आधार आश्रमामध्ये नाव सुचवलं आणि तिथे घेऊन गेलं, तर त्याच्यासाठी तुझं खूप कौतुक आणि तुला धन्यवाद. जेवणाचं म्हणशील तर मीराताईंचं सुद्धा खूप कौतुक. अप्रतिम जेवण, नाश्ताही खूप सुंदर आणि सगळ्यात सीन सिनरी, एकदम वातावरण खूप छान आहे. आठवणीत राहण्यासारखी ट्रिप आहे. खूप मजा आली, खूप एन्जॉय करतो. तुमचं दोघींचंही मनापासून खूप कौतुक आणि धन्यवाद.
मनोज गडेकर, म्हाळसाई हास्य केंद्राची उपाध्यक्ष. आजची ट्रिप खूप छान झाली. नाश्ता एक नंबर होता. अजून जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, पण ते पण छान असेल. इंद्रायणी तांदळाचा छान वास येतो आहे. खूप छान वाटलं, खूप छान नियोजन एक नंबर.
नमस्कार, मी सीमा देवदास, सगळेजण ओळखत आहे. आणि आज आपल्या विश्व शांती हास्य समन्वय समिती, आपले अध्यक्ष सौ जयश्रीताई गावित, मार्गदर्शक सल्लागार श्री नागपुरे सर, मीराताई गायकवाड यांनी सगळ्यांनी खूप सुंदर आयोजन नियोजन केले. सकाळी बरोबर राईट टाइम 6:30 वाजता बस सुरू झाली, तोपर्यंत आतापर्यंतचा प्रवास आणि सगळे पर्यटन स्थळ आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लहान मुलांचा जो आम्ही आधार तीर्थ बघितला ते बघून आमचं मन खूप होरपळून गेलं आहे आणि त्यांना पुन्हा पुन्हा भेटण्याची आमची इच्छा आहे. तर मी आता विश्व शांतीला पुन्हा एकदा विनंती करेल की असंच 6 महिन्यातून एकदा त्यांना भेट देण्यासाठी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित करा. आम्ही नक्की येऊ, त्यांना भेट करत जाऊ, मदत करत जाऊ. आणि त्याच्यानंतर आम्ही धबधबा बघितला पाण्याचा, जो एकदम प्रचंड खूप सुंदर होता. निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप मस्ती केली, खूप एन्जॉय केला, मिसळ पावचा आस्वाद घेतला, टेस्टी मिसळ एकदम यम्मी. आणि आता जेवण करण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर जेवणाचा वास इतका छान येतोय की भूक कंट्रोल होत नाहीये. त्यामुळे खूप खूप धन्यवाद जयश्रीताई गावित, नागपुरे सर, मीराताई गायकवाड आणि आपल्या सगळे टीम, पूर्ण विश्वशांतीची सर्व हास्य क्लबचे मेंबर आणि ज्यांनी सहभाग घेतला ना त्या सर्व हास्य क्लबच्या सगळ्यांना मनापासून खूप धन्यवाद. असं सहकार्य करा आणि आपण असं एन्जॉय करत जाऊ. येस.
आणि 9 गाड्या असून सुद्धा अतिशय सुंदर नियोजन खरं बायकांचा इतका चिवचिवाट असतो, पण सगळ्या सदस्यांनी सुद्धा सगळ्यांना सहकार्य केलं आणि एन्जॉय केलं. आल्यापासून पहिल्यापासून अध्यात्म झालं, निसर्गाच्या सानिध्यात झालं, धबधबे झाले, नाचणं झालं, गाणं झालं आणि नाश्ता पण एकदम सुंदर आणि जेवण ते एकदम छान. आणि नियोजक आयोजकांचं शिस्तबद्ध सगळा कार्यक्रम सूत्रबद्ध शिस्तबद्ध आणि खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. विश्वशांती समन्वय समितीतर्फे आम्ही प्रथमच आलेलो आहोत आणि तुमचं जेवढं कौतुक करायला त्याला शब्दच नाही. <laughs>
नाव सांगू? विमल पालवे.
नियोजन कसं होतं?
छान होतं नियोजनही, चांगलं होतं, जेवणही चांगलं, नाश्ताही चांगलं होतं.
हे सांग.
जय श्रीकृष्ण.
पूजा गज्जर आहे, रिद्धी सिद्धी हास्य क्लबची मेंबर आहे मी. आणि जयश्री गावितनी विश्वशांती हास्ययोग समितीने जे ट्रिप काढली आहे आणि जे नियोजन केले आहे एकदम बेस्ट आहे, खूपच छान आहे. आणि सकाळी पण गरम गरम नाश्ता वगैरे केलं आणि एन्जॉय पण आम्ही खूप केलं.
सगळ्यांनी एन्जॉय चांगला केला.
पैण्या वगैरे व्यवस्थित आरामशी केलं सगळं. आणि आश्रममध्ये पण गेले होते, तिथे पण खूपच छान वाटलं आम्हाला. आम्ही खूप खूप त्यांना धन्यवाद देते. Thank you.
नाश्ता वगैरे पण छान होतं, सगळं छान होतं.
हो, आम्ही तिथे तिकीट काढून 30 रुपये तर पूर्ण 30 रुपये वसूल केले.
अरे वा, अरे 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 अरे,
एन्जॉय केलं खूप. नाश्ता वगैरे पण छान होता, मजा आली.
पण याच्या पुढे थोडं अजून चांगलं नियोजन करा.
मी अरुणा भामरे. आजची समन्वय विश्वशांती समन्वयाची ट्रीप खूप सुंदर झाली. नियोजन आयोजन खूप सुंदर होतं. नाश्ता एकदम सुंदर आणि टेस्टी होता आणि फिरणं तर एकदमच छान होतं. सगळ्यांनी एन्जॉय केला आहे आणि सगळ्यांनी खूप मस्त एकदम धमाल केली.
लता वजरे. आपल्या जयश्री मॅडमनी आमची पावसाळी ट्रिप अरेंज केली होती आणि त्यामध्ये 200 लेडीज त्यांनी कसे काय सांभाळले त्यांनाच माहीत. आणि इतकं सुंदर त्यांनी आम्हाला पावसाळ्यात याचे पावसात नेऊन इतकं भिजवलं आणि इतका एन्जॉय केला आम्ही की बस. त्या धबधब्यावर तर वरपर्यंत लेडीज गेल्या होत्या. आम्ही स्वतः गेलो नाही, पण तिथले आम्ही अनुभव आम्हाला सांगितले तर आम्हाला असं वाटत होतं आम्ही पण त्या जायला हवं. आणि खरंच खूपच सुंदर ट्रिप झाली. जेवण नाश्ता पण खूपच छान. आता इथे जेवण मिळणार आहे आम्हाला.
आणि इथलं व्ह्यू बघून तर मला तर माझी भूकच आली आहे. सुंदर आहे.
धन्यवाद.
मी समिधा ग्रुपची अध्यक्ष. ट्रिपचं नियोजन खूपच छान होतं. खूप छान ट्रिप झाली, एन्जॉय पण खूप छान झाला, जेवण पण छान आहे, कुठेही कमी पडलं नाही. आणि विश्व शांती समिती ही नेहमीच आपल्या सगळ्यांचं चांगलंच बघते.
भात तिकडे आहे.
एक हात मदतीचा, त्यामुळे सगळ्यांना संधी मिळाली, हे महत्वाचं.
नाव सांगा सर.
मुकुंद पाटील, अष्टविनायक हास्य क्लब. अतिशय उत्तम नियोजन होतं आणि आधाराश्रमावरला अनुभव हा फारच अवर्णनीय होता. खरोखर म्हणजे तिथे जाऊन असं जेव्हा केव्हा जे अनुभव सांगितले तेव्हा असं डोळ्यातून आसू आले होते आणि फार तिथे चांगलं वाटलं. थोडे काय छोटे मोठे जे गोड्या बिस्किट दिल्या तेही छान वाटलं आणि सहलीचा आनंद छान झाला. नाश्ताही फार छान झाला. जेवणाचंही लोकेशन फार अतिशय चांगलं निवडलं. खूप खूप त्याबद्दल धन्यवाद आणि असेच आणखी नेहमी नेहमी अशा असं होत होत राहो ही.
आम्ही सकाळी 6 वाजता ट्रिपला निघालो ना, खूप छान म्हणजे अनुभव. आणि आम्ही त्या अनाथ आश्रमात गेलो होतो ना, तर तिथे इतकं छान अनुभव आला आणि असे बघून म्हणजे त्या मुलांचे त्यांचे अनुभव ऐकूनच डोळ्यातनं गळागळा पाणी येत होतं म्हणजे अगदी. आणि गजानन महाराजांच्या मंदिरात गेलो ना, तर तेव्हा इतकी शांतता आणि आम्हाला आरतीचा पण म्हणजे लाभ झाला तिथे जाऊन आणि इतकं छान वाटलं ना, इतकी शांतता म्हणजे एवढे लोक होते पण एवढी शांतता होती ते. आणि नाश्ता पण एकदम छान होता आणि आता जेवण पण एकदम सुंदर आहे, अवर्णनीय म्हणजे असं. आणि ट्रिपला आल्यावर म्हणजे एकदम असं मनसोक्त आनंद लुटता येतोय असं एकदम छान वाटतंय आज.
मी अलका हिराव, अंबिका हास्य क्लब, इंदिरानगर. जयश्रीताईंनी वर्षा सहल खूप छान नियोजन, आयोजन आणि सुरुवातीलाच सर्वांना कार्यक्रमाची सुरुवात गाड्या जशा त्र्यंबकमध्ये दाखल झाल्या तर तसं त्यांनी स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन इतर कार्यक्रमांना सुरुवात केली. त्यानंतर मग ब्रेकफास्ट, गजानन महाराजांचं दर्शन, तिथली गरम गरम मिसळपाव, चहा, सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. खूप छान टेस्ट होती. आणि तसंच आता पाण्याला पण धबधब्यावर सर्वांनी मनसोक्त पाण्यात भिजण्याचा आनंद घेतला. फोटो शूटिंग तर एवढं केलं ना, काही विचारायलाच नको. बायकांनी अगदी म्हणजे पैसा वसूल झाला आणि सगळ्या निसर्गाच्या याच्यात आता जेवायला बसलोय. काय काजवा हिल्स, इथं तर अगदी हिल्सवर आम्ही आलेलो आहे, अगदी उंच टेकावर, आणि जेवणाचा गरम गरम जेवणाचा आस्वाद घेतोय. खूप छान टेस्टी जेवण आहे. जयश्री ताईंनी विश्वशांतीची स्थापना केल्यानंतर हा पहिलाच आपला कार्यक्रम आहे वर्षा सहलीचा, तर सर्वांनी मनसोक्त आनंद घेतला वर्षा सहलीचा. खूप छान आयोजन आहे, खूप छान सर्वांना आनंद घेता आला, दिला त्यांनी आनंद आणि छान नियोजन आहे त्यांचं.
आणि
अजून भरपूर बोलण्यासारखं आहे.
गाडीत आमच्या बरोबर जो ग्रुप आहे तो तर एकदम एव्हरग्रीन आहे.
हो, आम्ही खूप छान एन्जॉय केला, डान्स
साधनाचा ग्रुप आहे.
नको, खूप छान एन्जॉय करतोय आम्ही.
त्यांचं म्हणजे एवढ्या दुःखात असून त्यांनी
मंदाकिनी येवले, शिवानंद हास्य क्लब, जयश्री गावित ताई आणि नागपुरे सर यांनी जी दीपक नागपुरे सरांनी जी छान विश्वशांती हास्ययोगाची वर्ष सहल, त्याच्यामध्ये त्यांनी अनेक उपक्रम ठेवले, म्हणजे समाजसेवा सुद्धा ठेवली आणि त्या समाजसेवेच्या माध्यमातून त्यांनी आधार आश्रमातल्या मुलांना भरपूर मदत केली, सगळ्यांना खाऊ वाटला, आर्थिक मदत पण भरपूर केली आणि त्या निमित्ताने त्यांनी ते एक प्रकारे त्यांनी हास्य क्लबकडनं सर्व आमच्या सर्वांच्या वतीने त्यांनी समाजसेवेचं खूप चांगलं कार्य केलं आणि त्यासोबतच सर्व वयोगटातील सर्व जे सभासद आहे त्यांच्या वयाचं भान ठेवून म्हणजे असं छान एन्जॉय केलं.
समाज ऋण फेडलं.
जेवणाचं पण छान नियोजन होतं, म्हणजे पचण्यासारखं होतं, तिखट नाही काय नाही, व्यवस्थित. आणि आम्ही सुद्धा खूप छान एन्जॉय केलं. आम्हाला धबधब्यापर्यंत नाही जाता आलं, पण धबधब्याचा आनंद आम्ही पाण्यामध्ये भरपूर घेतला. आमच्या सर्व भगिनींनी, आम्हाला कोणाला ओळख नाही लागली का ही माझ्या ओळखीची आहे का नाही, ते ओळखीचे नाही. बराबर आम्ही सगळे एकत्र आलो आणि सगळ्यांनी एकत्र एन्जॉय केलं, फोटो सेशन भरपूर केलं. असं वाटलंच नाही, अगदी एका घरासारखं वाटलं, एका कुटुंबासारखं. एवढ्या 9 बसच्या लेडीज होत्या, पण सगळ्यांचं एक कुटुंब झालं आमचं.
जेवा ना, तुमचं झालं.
बस की बात नाहीये.
आणि आता हे जेवण तर एकदम छानच आहे, म्हणजे घरगुती जेवणासारखं, गरम गरम वरण भात, पोळी भाजी, 2 भाज्या, अगदी लिंबू कांद्यापासून पापडापासून सगळं खूप छान झालं. तर म्हणजे जयूचं आणि दीपक दादांचं कौतुक करावं तेवढं खूप.
हे मेन आहेत, त्यांनी सगळं आयोजित केलेले हॉटेल मीराताईंनी.
अरे वा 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 वा,
आणि मीराताईचं
मीराताईचं खूप
आले तर मला माहितीही नव्हतं की माझा इतका आनंद द्विगुणित होईल. जयूताईंनी माझ्याबरोबर सादर व्हिडिओ केला, गाणं म्हटलं, तर मी आतून कुठेतरी दुःखी होती, तर माझ्या मनाला इतकं आनंद झाला आणि इतकं समाधान वाटलं की जयूताई कायम माझ्या स्मरणात राहतील आणि ही ट्रीप माझ्या स्मरणात राहील.
काय करत
Whole life. All the best जयूताई.
सांगितलं की मी दीपक दादा म्हणेल, जयूताई म्हणेल, मीराताई म्हणेल, कारण म्हणजे मग कुटुंबासारखं वाटतं, आहो जाऊ वाटलं की मग परक्यासारखं वाटतं.
बरोबर.
तर मग मी दादांना बोलले. हा.
माझं नाव सुमित्रा गुप्ता आहे. मी रेणुका माता हास्य क्लबची सदस्य आहे आणि ते इथे सहलीला आम्ही जयश्री गावित मॅडम सोबत आलेलो आहे. तसेच नागपुरे सर पण आलेले आहेत आणि खूप छान नियोजन त्यांनी केलं आहे. सकाळी पण नाश्त्याचं व्यवस्थित आम्हाला नियोजन होतं आणि आता दुपारचं जेवण पण खूप छान आहे आणि खूप खूप एन्जॉय करतोय आम्ही. पाण्यामध्ये पण खूप एन्जॉय केले.
तेरून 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 पाण्यामध्ये पाण्यामध्ये तेरून.
एकदम छान छान.
नियोजन खूप छान आहे. आम्हाला खूप आनंद भेटला ट्रिप मध्ये आल्यावर. अशा ट्रिपा तुम्ही काढत राहा, आम्ही येत राहू.
म्हातारे काय आम्ही.
चला, मस्त पावसात भिजा. हो, झालं व्यवस्थित. एकदम छान.
नियोजन खूप छान.
अशी पिकनिक सगळी ऑर्गनाईज केली, सगळ्यांची इतकी सुंदर सुविधा सगळ्यांच्यासाठी ऑर्गनाईज केली, त्याबद्दल जयश्री मॅडम आणि नागपुरे सरांचं खूप खूप धन्यवाद.
हो नाना, जरा 2 मिनिटं मला नाही, शूटिंग आणा, शूटिंग आणा ना. अरे जवळ झाला. हात दुखायला लागला गाडी आता शूटिंग करून. जरा नाही, तुम्हीच जरा तुमचं.
मनोज गडेकर, माळसाई हास्य केंद्राची उपाध्यक्ष. आजची ट्रिप खूप छान झाली. नाश्ता एक नंबर होता. अजून जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, पण ते पण छान असेल. इंद्रायणी तांदळाचा छान वास येतो आहे. खूप छान वाटलं, खूप छान. नियोजन एक नंबर.
नमस्कार, मी सीमा देवदास, सगळेजण ओळखत आहे. आणि आज आपल्या विश्व शांती हास्य समन्वय समिती, आपले अध्यक्ष सौ जयश्रीताई गावित, मार्गदर्शक सल्लागार श्री नागपुरे सर, मीराताई गायकवाड यांनी सगळ्यांनी खूप सुंदर आयोजन नियोजन केले. सकाळी बरोबर राईट टाइम 6:30 वाजता बस सुरू झाली, तोपर्यंत आतापर्यंतचा प्रवास आणि सगळे पर्यटन स्थळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांचा जो आम्ही आधार तीर्थ बघितला, ते बघून आमचं मन खूप होरपळून गेलं आहे आणि त्यांना पुन्हा पुन्हा भेटण्याची आमची इच्छा आहे. तर मी आता विश्व शांतीला पुन्हा एकदा विनंती करेल की असं 6 महिन्यातून एकदा त्यांना भेट देण्यासाठी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित करा. आम्ही नक्की येऊ, त्यांना भेट करत जाऊ, मदत करत जाऊ. आणि त्याच्यानंतर आम्ही धबधबा बघितला पाण्याचा, जो एकदम प्रचंड खूप सुंदर होता. निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप मस्ती केली, खूप एन्जॉय केला. मिसळ पावचा आस्वाद घेतला, टेस्टी मिसळ एकदम यम्मी.
आणि आता जेवण करण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर जेवणाचा वास इतका छान येतोय की भूक कंट्रोल होत नाहीये. त्यामुळे खूप खूप धन्यवाद जयश्रीताई गावित, नागपुरे सर, मीराताई गायकवाड आणि आपल्या सगळे टीम, पूर्ण विश्वशांतीची सर्व हास्य क्लबचे मेंबर, आज ज्यांनी सहभाग घेतला ना त्या सर्व हास्य क्लबच्या सगळ्यांना मनापासून खूप धन्यवाद. असे सहकार्य करा आणि आपण असं एन्जॉय करत जाऊ. येस.
मी पूजा गोसावी, निसर्ग हास्य क्लब, नाशिक रोडवरनं. आमच्या अध्यक्ष मीराताई गायकवाड. सहलीचं नियोजन अतिशय सुंदर आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आम्हाला ते आधार आधार तीर्थ जे दाखवला ते खूप म्हणजे असं मन एकदम हळवं होऊन गेलं आणि असं बघून म्हणजे तुम्ही जे आणलं ते योग्य ठिकाणी आणलं असं वाटलं.
आधार तीर्थ.
तर त्याचं कौतुक, तुझं श्रेय त्याच्यामध्ये जास्त आहे जयश्री. त्यापासून म्हणजे तुझं मी मनापासून कौतुक करते की असं कसं आता पावसाळी दिवस आहे तर बरेच जण पावसाळ्यात एन्जॉय करण्यासाठी निघतात, पण तू तसं न करता आधार आश्रमामध्ये नाव सुचवलं आणि तिथे घेऊन गेलं, तर त्याच्यासाठी तुझं खूप कौतुक आणि तुला धन्यवाद. जेवणाचं म्हणशील तर मीराताईंचं सुद्धा खूप कौतुक. अप्रतिम जेवण, नाश्ताही खूप सुंदर आणि सगळ्यात सीन सिनरी, एकदम वातावरण खूप छान आहे. आठवणीत राहण्यासारखी ट्रिप आहे. खूप मजा आली, खूप एन्जॉय करतो. तुमचं दोघींचंही मनापासून खूप कौतुक आणि धन्यवाद.
कालभैरवं भजे कालभैरवस्य वंटवंटिये मोहरं ज्ञानमुक्ती शानमुक्ती वितलतुन्य भगरं शोले ओकनाथ नाशकं भेटेपि कालभैरव सरंकीद्रम इति श्रीमंत्र कालभैरव संपूर्ण.
सगळ्यांनी आणि या सर्व पावल्यांसाठी आपण एक छोटासा डान्स साजरा करायचा आहे हरिनामाच्या तालामध्ये. चला पटकन. त्या साईडला तोंड करायचं म्हणजे जागा पडेल तुम्हाला. चला पटकन.
आता फरक झालो या, तुझ्या घरात आलो या, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या.
<laughs>